हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त आणि मजेत असतील. चला, आज ना खूप दिवसानंतर रुटीनची सुरुवात झाली असं वाटतं आणि खरं तर ना आपल्याला या रोजच्या रुटीनचा कधी कधी प्रचंड कंटाळा येत असतो. म्हणजे सकाळी उठायचं, तीच कामं, तोच स्वयंपाक, साफसफाई आणि मग वाट बघतो ती आपण सुट्टीची. सुट्टी आली की काहीतरी नवीन होईल, काहीतरी चेंज मिळेल किंवा कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ असा विचार आपण करत असतो आणि तसं होतही. जेव्हा सुट्टीचा दिवस असतो तेव्हा काहीतरी जेवणात चमचमीत बनतं, बाहेर फिरायला जातो किंवा असं काहीतरी चेंज म्हणून आपण वेगळं करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा छानही वाटतं. पण सुट्टी जर उगाच वाया जात असेल किंवा काहीच करत नसू आपण ना, काही इंटरेस्टिंग होत असेल किंवा आपल्याला चेंज मिळत नसेल ना, तर ती सुट्टी खरंच नकोशी वाटते. त्यावेळच्या सुट्ट्यांबाबत ना माझं असंच काहीतरी झालं, का ते पुढे सांगतेच. पण तरी सुद्धा आपण कितीही फिरलो किंवा कितीही आराम केला, दुसऱ्यांच्या घरी जाऊन असो किंवा स्वतःच्या घरी जाऊन असो, पण तरी सुद्धा आपलं मन ना त्या रुटीन मध्येच सेटल होतं. रुटीन जर नसेल तर आपलं मन अस्वस्थ झाल्यासारखं होतं अक्षरशः कधी कधी. तर आज सकाळी उठून रियांशच्या टिफिनची तयारी करते आहे आणि त्याला आज ना एका टिफिनमध्ये पेरू देणार आहे आणि दुसऱ्या टिफिनमध्ये त्याला पोहे हवे होते तर पोहे देणार आहे. आता मुलं मोठी झाली की स्वतःची स्वतः आंघोळ करतात, पण तरी सुद्धा आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागतं. तर मी त्याचा कान चेक करत होते की कानामध्ये माती किंवा थोडंसं डार्क होऊन जातं किंवा तिथे घासलं नाही तर मळ जमा होतो, तर तसं आहे का? तर कधी कधी असतं गळ्यावर मळ असतो, तर तेच मी त्याला सांगत होते की लक्षपूर्वक आंघोळ करत जा. आणि आता खूप दिवसापासून करतो तेवढं लक्ष द्यावं लागत नाही आणि आता आंघोळही करून द्यावं लागत नाही कारण मोठा झाला आहे तर त्याचं तो करतो. फक्त अशा बारीक सारीक गोष्टींकडे थोडंसं लक्ष द्यावं लागतं. तर माझा चहा घेऊन मी बाल्कनीमध्ये आली आणि थोडं झाडांना बघणं तर होतंच, पण स्पेशली हे जे क्रोटॉन आहे त्याला बघून माझं मन इतकं खुश झालं होतं ना, त्याची सारखी पानं गळत होती जेव्हा ते घरात होतं. पण आता व्यवस्थित चेक केलं मी, त्याची पानं अक्षरशः काउंट केली, अगदी छोटी छोटी बारीक बारीक आहेत, पण कधी मोठी होते ना याची मी वाट बघणार आहे आणि तुम्हालाही दाखवते, कारण खूप दिवसानंतर त्याला अशी नवीन पानं आलेली आहेत आणि एकत्र भरपूर अशी पानं येणार आहे. म्हणजे जो खाली एरिया आहे ना तो पूर्ण कव्हर होऊन जाईल. आणि पाऊस तर सकाळपासूनचा चालू आहे. ऍक्च्युली जन्माष्टमीपासून पावसाची सुरुवात झालेलीच आहे आणि त्यामुळे पण बाहेर जाता आलं नाही. त्यानंतर 15 ऑगस्ट पासूनच मला जरा कणकण वाटत होतं बघा, तेव्हापासूनच मी व्हिडिओ शूट केलेलं नाहीये. 15 ऑगस्टलाही खाली प्रोग्राम झाला सोसायटीमध्ये, त्यानंतर आमचंही बाहेर जाणं झालं, पण मी शूट काहीच केलं नाही, कारण त्या दिवशीपासूनच मला थोडंसं कणकण वाटत होतं. मग 2 दिवस त्यातच गेले आणि संडेला एवढा जास्त पाऊस होता, त्यात माझं बॅक पेन होत होतं, त्यामुळे सुद्धा मग बाहेर जायचं राहूनच गेलं. म्हणून मी आता जिमला गेले नाही, घरीच थोडंसं स्ट्रेचिंग आणि थोडं बॅक पेन एक्सरसाइज केली आणि त्यानंतर परत माझ्या कामांना लागले. आता रोजच्या रुटीनमध्ये अशी छोटी मोठी दुखणी तर चालतच राहतात, कधी कंबर, पाय, कधी डोकं. पण खरंच काहीतरी मेजर असेल किंवा वेगळं काहीतरी दुखत असेल ना, तर त्यावर थोडं लक्ष दिलं पाहिजे किंवा मग आराम केला पाहिजे. त्यावेळी खूप अशी जास्त कामं करायची गरज नाही. श्रावण सोमवार आहे म्हणून सगळ्यात आधी पुसून घेतलं, मग पूजा करायची आहे. आणि नंतर लक्षात आलं की रियांश चष्मा घरीच विसरला. आणि असं काहीही म्हणजे अक्षरशः बॉटल असू देत किंवा मग त्याचा पेनचा बॉक्स असू देत, तो जरी घरी विसरला ना, साधा आर्ट अँड क्राफ्ट असेल आणि क्रेयॉन जरी घरी विसरला तरी मला असं वाटतं की माझं कसं लक्ष नव्हतं. पण आता तो चष्मा विसरला होता, काय माहिती घाईघाईत कसं लक्षात राहिलं नाही, पण I hope सगळं व्यवस्थित लिहून आणेल. तर चला मी पटकन पुसून घेतलं रूम, सगळं स्वच्छ झालं, घर जरा नीटनेटकं स्वच्छ असलं की मग जरा बरं वाटतं. त्यानंतर मस्तपैकी अशी पूजा करून घेतली. आणि श्रावण सोमवार मला वाटतं मी खूप वर्षापासून करते, म्हणजे आई करायची ना तेव्हापासून मला आठवते नाही मी किती लहानपणापासून करते. तर अशी पूजा झाली आहे मस्त. त्यानंतर परत एकदा चहा घ्यायची इच्छा झाली. असा पाऊस कंटिन्यू पडत असेल ना तर चहा घ्यावासा वाटतो, म्हणून हा छोटासा ब्रेक म्हणून एक चहा मस्त माझा मी एन्जॉय केला. आणि असं मी नेहमीच सांगत असते की कामातून असे छोटे छोटे ब्रेक घ्यायचा. आता ब्रेक घ्यायचा म्हणजे चहाच प्यायचा असं नाही, निवांत बसायचं, 5-10 मिनिटं मोबाईल बघायचा किंवा काहीतरी असं करायचं, पण ब्रेक घ्यायचा. तिला तडका द्यायचा होता आणि हिंगाशिवाय काही डाळीचा तडका लागणार नाही. हिंग संपलं होतं, संपलं म्हणजे जे मी पावडर बनवून ठेवते ते संपलं होतं, नाहीतर असा स्टॉक घरात असतोच. आणि हा स्पेशल हिंग आहे तो इंदोरवरून आम्ही मागवतो, एक दुकान आहे तिथे हा येतो आणि त्यांच्याकडेही इतका लिमिटेड स्टॉक असतो ना की आम्ही तसा स्टॉक भरून ठेवतो. महागातले महाग हिंग आम्ही ट्राय करून बघितले, पण हा जो इंदोरचा हिंग आहे ना तो जरा वेगळीच टेस्ट आणि इतका खमंग, म्हणजे डाळीला तडका दिल्यानंतर पूर्ण घरात सुवास असतो तो डाळीचा आणि त्या हिंगाचा स्पेशली. आता काल रात्रीची चपाती उरली होती, त्याला मी असं दोन्ही साईडनी तेल आणि थोडंसं मीठ लावते आणि तव्यावर अशी शेकून घेते, म्हणजे कुरकुरीत पापड त्याला बनवते आणि तो सुद्धा डाळीसोबत खायला तेवढीच मजा येते.
सगळे देव मस्त पितांबरीने मी स्वच्छ करून घेतले होते आणि त्यानंतर हे जे गंगाळ आणि हा तांब्या आहे, एक दिवा आहे, तो सुद्धा तेव्हाच्या तेव्हा स्वच्छ करून घेतला. पितांबरीच वापरते किंवा मग एक भैया पावडर येतं ते मी वापरते आणि पुसूनही ठेवला, नाही तर ते पाण्याचे थेंब राहिले ना किंवा परत डाग पडतात. आता कामं माझी झाली होती, पण पाऊस इतका जास्त पडतोय ना बाहेर की असं वाटतं की आपण घरातच असतो, पाऊस जरी पडत नसला तरीही, पण तरी असं वाटतं आपल्याला की आपण बाहेर पडू शकत नाही. खरं तर आपण बाहेर जात नाही, पण तरी आज पूर्ण बाल्कनी ओली झाली होती आणि खूप दिवसानंतर असा पाऊस पडत होता. ऑगस्ट लागला तेव्हापासून आत्ता खरा पाऊस पडतोय. आणि मगाशी हे राहूनच गेलं तुम्हाला दाखवायचं, तर बघा अशी छोटी छोटी किती सारी पानं आली आहेत आणि मी काउंट केलं आहे. आत्ता मी सांगत नाही की किती आहे, कारण असे नवीन नवीन मला पानं सगळीकडे दिसतायत. आणि वातावरण बघा कसं झालंय, एकदम ढगाळ वातावरण आहे. मला वाटतं आज काही दिवसभर पाऊस थांबणार नाही. फायनली जे मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं ते आज मला रिसीव्ह झालं. तुमच्यापैकी कितीतरी जणींनी मला विचारलं की नीता तू ते कॉर्नरवाला स्टँड आणलं होतं ते परत कधी घेणार आहे किंवा तू आणलंय का, आम्हालाही सांग, मलाही घ्यायचं आहे. पण खरंच मी याच स्टँडच्या शोधत होते आणि हे मी फ्लिपकार्टवरून घेतलंय आणि ना हे बरेचदा मी कार्टमध्ये ऍड केलंय पण ते अवेलेबलच नसायचं. आणि हे ऍक्च्युली अश्विननी ऑर्डर केलेलं आहे. जेव्हा माझे बर्थडे गिफ्ट सगळे त्यांनी ऑर्डर केले होते ना त्यामध्ये हे सुद्धा होतं आणि त्यावेळी अवेलेबल होतं म्हणून मला हे आत्ता रिसीव्ह झालंय. खरं तर हे खूप लवकर व्हायला पाहिजे होतं, पण मला अजूनही वाटतं की ते अवेलेबल नसेल म्हणून त्याची डिलिव्हरी डेट ना थोडी पोस्टपोन होत गेली आणि म्हणून एवढ्या उशिरा मला ते मिळालं. फायनली मी ते सगळं व्यवस्थित अरेंज केलं. त्याच्यासोबत स्क्रू आले होते, नट्स आले होते आणि तुम्हाला दाखवलंच मी की ते कसं पार्टिशन मध्ये आलेलं होतं. ते फिक्स केलं आणि खूप मस्त दिसतंय. या आधी सुद्धा ना मी 2 स्टीलचे स्टँड बोलवले होते, पण त्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे मिसिंग होते त्यामधले आयटम म्हणून ते रिटर्न करावं लागलं. आणि ते जर रिटर्न केलं नसतं तर कदाचित मी हे मागवलंही नसतं. पण तेव्हा सुद्धा तुम्ही सजेस्ट केलं की नीता तू स्टीलचं स्टँड तिथे ठेवू नको, तुझं किचन एवढं सुंदर आहे, तुझ्या किचनमध्ये ना लाकडी असं स्टोरेज रॅक किंवा असं स्टँड चांगलं वाटेल तर ते आण. आता हे मी अरेंज केलं आहे. तेवढ्यात रियांशला आणायची वेळ झाली होती आणि पाऊस इतका धोधो चालू झाला होता. 3 वाजलेत, आज खूप उशीर झाला होता. ट्रॅफिकमुळे बस लेट आली आणि मी जवळपास खाली 20 ते 25 मिनिटं उभी होती. म्हणजे 2:30 वाजता मी जाते आणि बघा 3 वाजता मी आली आहे. आणि त्या पावसात ना माझा पूर्ण कुर्ता आणि खालचा पॅन्ट भिजला होता. आणि मला ना असे ओले कपडे अजिबात आवडत नाही लहानपणापासूनच. मग ती भांडी घासताना होऊ दे किंवा मग चेहरा धुताना थोडं जरी ओलं झालं ना की मी लगेच चेंज करते, मला अजिबात आवडत नाही ते ओलं. आणि रियांशही माझ्याच सारखा आहे, त्याला सुद्धा अजिबात आवडत नाही. तर आल्यानंतर सगळ्यात आधी तर ते टिफिन काढले आणि सगळ्यात आधी मी चेंज करून घेतलं, कारण मला खूप कचकचल्यासारखं वाटतं. आता शाळेतून रियांश आला होता आणि त्याला ना थोडंसं स्क्रॅच आलं होतं, काहीतरी भांडण वगैरे झालं असेल. पण असं जर झालं असेल ना तर ते इग्नोर न करता एकतर कुणासोबत झालं असेल त्यांच्या पॅरेंट्सशी डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करत जा किंवा मग टीचरला एक नोट टाकून ठेवत जा की असं असं झालेलं आहे, तुम्ही लक्ष द्या. तर मी सगळ्यात आधी तर टीचरला सांगते आणि त्यालाही सांगत असते की सगळ्यात आधी काहीही होऊ दे टीचरला सांगायचं, म्हणजे टीचरच्या कानावर असलं पाहिजे, नाहीतर मग टीचर आपल्यालाच म्हणतात की मला माहितीच नव्हतं की असं काही झालं. म्हणून मी टीचरला सांगितलं. अगदी छोटंसं स्क्रॅच त्याला आलं होतं, नख लागलं होतं, पण तरी सुद्धा इग्नोर करायचं नाही, सांगायचं असं पॅरेंट्सला किंवा मग टीचरला. व्यवस्थित अरेंज केल्यानंतर ते मी चेक केलं की सगळं नीट आहे ना. आणि खरं सांगू, हे जर ॲक्रेलिक मध्ये असलं असतं ना तर आणखी चांगलं दिसलं असतं. म्हणजे हे कसे ॲक्रेलिक शीट आहे मंदिराचं किंवा हे वूड आहे असं, तर याची क्वालिटी खूप मस्त आहे. तशा क्वालिटीमध्ये असलं असतं ना तर चांगली फिनिशिंग येते आणि खूप मस्त दिसलं असतं. खरं तर व्हिडिओमध्ये तसं दिसत नाहीये, पण ऍक्च्युली ते जे लाकूड आहे ना ते असं खूप हेवी नाहीये, पण प्राइसमध्ये या प्राइसमध्ये असंच मिळेल. आता ऍक्च्युली मला हे असं ठेवायचं होतं, पण तो पाईप आडवा आला म्हणून मी ते असं ठेवलंय. मला उत्सुकता एवढी जास्त होती ना की लगेचच मी ते कंटेनर सुद्धा ठेवले त्यात आणि अशाच वस्तू तिथे ठेवल्या आहेत की त्या समोर दिसल्यानंतर आपल्याला खाता येईल किंवा मग रोजच्या वापरण्यात लागतील. तर खूप मस्त दिसतंय आणि मस्त आहे एकदम. हा जो लुक आहे किचन कॉर्नरचा तो एकदम बदलून गेला, छान वाटतं. नुसतंच मी कंटेनर ठेवत होते, त्यापेक्षा असं हे स्टँड खूप मस्त लुक देत आहे. आणि वरच्या साईडनी जो कॉर्नर आहे वूडचा तो सुद्धा वूड आहे. त्यानंतर व्हाईट माझं शेल्फ आहे, तर एकदम मॅच झालाय आणि मस्त वाटतंय. तसंही असं काहीतरी वस्तू घेतली स्पेशली किचनसाठी किंवा घरासाठी ना, त्याचा आनंद आणि उत्सुकता जरा वेगळीच असते. आता तर मी माझं थोडंसं व्हिडिओचं काम केलं आणि संध्याकाळचा चहा ठेवतीये. आणि आता मी ना इथे खारे शेंगदाणे खातीये, काही ड्रायफ्रुट्स तिथे ठेवले आहेत, तीळ ठेवले आहेत. हे कसं आपल्या डोळ्यासमोर दिसलं की थोडं थोडं आपल्याला खाता येतं, नाहीतर मग आपण तीळ कधी खात नाही किंवा ड्रायफ्रुट्समध्ये ज्या सीड्स आहे त्या सुद्धा आपण खात नाही, पण अशा समोर दिसल्या की त्या खाता येतात. पण असंही नाही की म्हणजे डोळ्यासमोर दिसतंय म्हणून नेहमी खातच राहायचं. वातावरण मस्त झालं होतं आणि सकाळी नाही पण संध्याकाळी असं वातावरण झालं ना की काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं. म्हणून मी आता एक हेल्दी पण समोसासारखं काहीतरी बनवणार आहे. त्यासाठी मी गव्हाचं पीठ रवा मिक्स केलाय, त्यामध्ये थोडेसे तीळ, ओवा, मीठ, थोडंसं तेल घालून छान असा गोळा म्हणजे पीठ मळून घेतलं. आणि आता बटाट्याची भाजी थोडीशी पंजाबी स्टाईलमध्ये मी बनवणार आहे. त्यासाठी मी धने, थोडंसं सोप आणि थोडंसं जिरं कुटून घेतलंय आणि हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट ती करून घेतलेली आहे डायरेक्ट मिक्सरमध्ये. आणि बघा अशी पंजाबी स्टाईलमध्ये बटाट्याची भाजी बनवलेली आहे, जसं समोसासाठी वापरतात ना तशा टाईपमध्ये. आणि ह्याची फुल रेसिपी ना मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तो तुम्ही एकदा नक्की बघा.
या एकाच भाजीमध्ये आता मी कचोरी आणि समोसा दोन्ही बनवणार आहे. सगळ्यात आधी ही कचोरी, तर जसं आपण मोदक बनवतो किंवा मग नॉर्मल आलू पराठा बनवतो ना, तसंच मी करून घेतलाय. फक्त छोटा गोळा घेतला होता आणि अगदी कमी भाजी त्यात भरली आणि ते अप्पे पात्रामध्ये अगदी थोडंसं तेल लावून ना असं परतून घेणार आहे. जसे आपण अप्पे करतो तसे. ह्याला तेल कमी लागतं, त्यातल्या त्यात आपण गव्हाचं पीठ यूज केलं आहे. आणि आता आटा समोसा मी बनवणार आहे. एक हेल्दियर व्हर्जन म्हणून मी इथे गव्हाचं पीठ वापरलं किंवा मग तुम्ही मैदाही वापरू शकता नॉर्मल टेस्ट येण्यासाठी. पण एकदा म्हटलं ट्राय करून बघते, असा आटा समोसा मी आधी कधीच केला नव्हता. तर पटकन असे मिनी समोसे तयार करून घेतले. करताना एक चूक झाली, जसे अप्पे जेवढ्या वेळ ठेवतो ना तेवढ्याच वेळ मी ठेवलं आणि थोडंसं करपलं. खरं तर ते झाकण न ठेवता अल्टीपल्टी करत राहायचं, म्हणजे सगळ्या साईडनी ते व्यवस्थित शॅलो फ्राय होतील. आणि समोसा तर मस्त झालाच होता. मैद्यापेक्षा आता टेस्ट थोडीशी वेगळी लागेल कारण आटा आहे तो, म्हणजे गव्हाचं पीठ आहे, पण छान टेस्ट झाली होती. तर तेच आम्ही खाल्लं आणि थोडंसं सकाळचं होतं असं आमचं डिनर झालं. तर आता माझं सगळं आवरून झालंय आणि म्हटलं सगळ्यात शेवटी ना एक ड्रेस मी काल आणला होता तो तुम्हाला दाखवते. मी काहीतरी आणलंय तुमच्याशी शेअर केलं नाही असं शक्यच होणार नाहीये. तर काल खूप बोर होत होतं, तसं तर कुठेच गेलो नाही, 2-3 दिवसाच्या सुट्ट्या ना अशा वाया गेल्यासारख्या वाटलं. आणि काल मला फील झालं की सुट्टी नकोय आता, आपलं जे रोजचं रुटीन असतं तेच बरं असतं. कधी कधी ना सुट्टी जर वाया जात असेल किंवा मग असं बोर होत असेल तर ती नकोशी वाटते. हा, कुठेतरी बाहेर गेलो छान एन्जॉय करत असू तर मग वेगळी गोष्ट, पण माझंही जरा कणकण चालू होती आणि पाऊसही एवढा होता की बाहेर पडता आलं नाही. पण काल गेली होती आणि मस्त मला माझं मन खुश करणारा असा मस्त एक ड्रेस घेऊन आली. तर हा एक व्हाईट कलरचा वन पीस मला खूप आवडला आणि घातल्यानंतर इतका प्रिटी दिसतोय ना. मी साईडला कोणते कोणते ड्रेस ट्राय केले ते तुम्हाला दाखवते. आणि झुडिओमध्ये सेल पण चालू आहे, म्हणजे 299 399 मध्ये टी शर्ट्स मिळतायत, जीन्स मिळतायत. मी जीन्स आणि स्कर्ट ट्राय करून बघितले पण ते काही जमले नाही, मला फिटिंग व्यवस्थित आली नव्हती. तर हा एक ड्रेस आवडला म्हणून मी हा ड्रेस घेऊन घेतला. आणि विचार होता असा की जस्ट असंच जायचं, पण होतं ना असं की कधी कधी आपल्याला एखादी वस्तू आवडते आणि बजेट नसताना सुद्धा मग ती घेण्यात येते, तसंच झालं. सो हा ड्रेस आता मी तुम्हाला ट्राय करून दाखवते. आणि तर असा खूप सिंपल आहे पण एकदम क्लासी लुक देतोय. स्लीव्हजही खूप मस्त आहे आणि अगदी नाजूक प्रिंट आहे व्हाईट ड्रेसवर, अशी पिंक फ्लावर, पिंक म्हणजे थोडे मिक्स कलर आहे पण खूप सुंदर दिसतोय आणि एकदम सोबर वाटतोय. म्हणजे नॉर्मल फंक्शन साठी पण खूप छान दिसेल. फंक्शन म्हणजे असंच बर्थडे पार्टी किंवा बाहेर जायचं असेल तर खूप छान वाटेल. आणि व्हाईट कलर किंवा ब्लॅक कलर ना खरंच एकदम क्लासी लुक देतात. सो असं आहे आणि मला खूप आवडला होता, घ्यायची इच्छा नव्हती पण घेण्यात आला आणि मला व्हाईट कलरचा असा पाहिजेही होता. माझ्याकडे आहे एक, पण तो तेवढा लुक देत नाही किंवा तेवढा मला आवडलेला नाही, पण हा मला खूप आवडलेला आहे. कसा दिसतोय तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्या खाली ना व्हाईट कलरचा शॉर्ट पाहिजे. आता जो पॅन्ट मी घातला होता ना तो जसा मी थोडासा वर केलेला आहे म्हणून कदाचित हे असं मागच्या साईडनी किंवा असं पुढच्या साईडनी थोडंसं डार्क दिसत असेल, पण ऍक्च्युली याच्या खाली व्हाईट कलरचं लॅगिंगही घालू शकतो जर शॉर्ट नसेल तर, पण असा एवढा जो शॉर्ट असतो ना तो घातला तर छान दिसेल. सो कसा वाटतोय? चला, हे सगळ्यात शेवटी एक ट्राय करायचं होतं आणि आता म्हटलं जरा व्हिडिओची एडिटिंग करते. रात्रीच्या वेळी हा प्रॉब्लेम होतो ना की रात्रीच्या वेळी कुत्र्यांचा भुंकण्याचा एवढा जास्त आवाज येतो की माझी एडिटिंग राहून जाते, म्हणून मला मोस्टली दुपारच्या वेळीच करावी लागते. पण आता जरा शांतता वाटतीये, पावसामुळे कदाचित शांतता असेल, आता पाऊसही पडत नाहीये आणि कुत्र्यांचा आवाजही येत नाहीये. सो मी आता पटकन माझं काम करते. आणि आज मस्त दोन प्रोडक्ट हे मला, हे तर मी कालच आणलं होतं, पण आज जे किचन कॉर्नर वाला स्टँड आणलेला आहे, स्टोरेज रॅक आणलेली आहे, ती पण एकदम मस्त दिसतीये. आणि खूप उशिरा आला, मला वाटतं हे अवेलेबल नव्हतं म्हणूनच कदाचित पोस्टपोन होत गेली त्याची डेट, आणि आत्ताही काय माहिती अवेलेबल आहे की नाही, पण मी ते टॅग करते. आता हे तर टॅग करता येणार नाही, कारण हे सुद्धा तुम्ही विचारता की लिंक दे, पण जेव्हा असं शॉपमधून घेतलं जाते तेव्हा त्याची लिंक देता येत नाही. हा सेम थोडंसं मॅचिंग असेल तर मी लिंक देऊ शकते. तर चला मग खूप बोलले, मला वाटतं खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, पण पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.